ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. इंदिरानगर परिसरामध्ये शनिवारी मध्यरात्री टवाळखोरांच्या टोळीनं दहशत माजवत 10-12 गाड्यांच्या काचा फोडल्याची घटना घडली आहे. भगवती चौकात 5-6 टवाळखोरांनी दगड आणि दांडक्याच्या साह्यानं पार्क केलेल्या गाड्यांवरती हल्ला केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिक घाबरलेले आहेत आणि नागरिक यावेळी घराच्या बाहेर धावत आले, मात्र टवाळखोर अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून नुकसानग्रस्त गाड्यांची पाहणी केली आहे. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या या तोडफोडीमुळे नागरिकांमध्ये संताप उसळलाय. स्थानिकांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासणी सुरू केली आहे. या प्रकरणी काही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे अशी माहिती मिळते. दरम्यान पुढील तपास सुरू आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.